नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची अर्जाची मुदत वाढवून द्या. नेहरू युवा मंडळ अध्यक्ष प्रदीप पट्टेबहादूर यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांची समाज कल्याण आयुक्त यांच्याकडे मागणी. उच्च माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती जमातीतील मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता समाज कल्याण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेमार्फत विद्यार्थ्यांना भोजन, रूम भाडे, शैक्षणिक भत्ता म्हणून स्वाधार योजना सुरू केली आहे. सन 2024-25 या वर्षाकरिता समाज कल्याण विभागामार्फत स्वाधार योजनेचे निवेदन अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आले होते. या आवेदनपत्राची अंतिम तारीख ही 16 डिसेंबर 2024 देण्यात आली होती. परंतु अनेक विद्यार्थ्यांचे आवेदन फॉर्म तांत्रिक ऑनलाईन पद्धतीने येणाऱ्या अडचणीमुळे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणे झाले नाही. त्यामुळे सदर विद्यार्थी हे या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि त्यांना आर्थिक शैक्षणिक बाबीमध्ये अडथळे निर्माण होणार नाही. याकरिता आपण सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची आवेदन फॉर्म भरण्याची तारीख ही वाढवून देण्यात यावी, अशी मागणी नेहरू युवा बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष प्रदीप पट्टेबहादूर यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी वाशिमवरून प्रवीण पट्टेबहादूर.
आज दिनांक 16 डिसेंबर समाज कल्याण आयुक्त विभाग येथे आम्ही आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना याची लास्ट डेट 16 डिसेंबर 2024 आहे. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे काही विद्यार्थ्यांचा फॉर्म हा भरण्यात गेलेला नाही. त्यामुळे आमचे असे निवेदन आहे की स्वाधारचा फॉर्म भरण्याची डेट ही वाढवून मिळावी.